नमस्कार.
नमस्कार.
बर बर. काय तुमचं नाव आहे?
अ,
ओम. शाळेत जाता? बर बर. फटाकडं आणलेत का पप्पांनी?
हं,
आणि वाजवलं का रात्री?
हं,
पिस्तूल आणलाय का?
नाही.
नाही का? पिस्तूलला घाबरता तुम्ही?
हं.
बर बर बर. आणि किल्ला बनवला का? का बरं किल्ला का नाही बनवला?
दादा गेलाय.
कुठं? मामाच्या गावाला होय. बरं बरं. तुम्हाला नाही येत बनवायला? बरं बरं. मग दादा आल्यावर बनवू. सैनिक आहेत का तुमच्याकडं? आणि शिवाजी महाराज आहेत का? नाही तर एकच आहे इथं तिथं.
एकच.
बरं बरं. ते आता आणावं लागतील आपल्याला, आहे का ना, किल्ला बनवायचं म्हटलं. बरं बरं. इथं तुम्ही कोणाबर खेळता? तुमचं म- दोस्त कोण कोण आहे इथं? मित्र, बारकी पोरं कोण कोण मित्र इथं? नाव काय आहे त्यांचे?
आतू.
आतू. हा, अजून?
आणू.
आणू. अजून?
एवढंच.
दोघच आहेत होय. बर बर बर. थांबा. आणि मामाच्या गावाला गेलता का? गेलता होय. बर बर. मामाला पोरगी आहे का? हाय होय. बर बर बर.
वहिनी.
वहिनी होय. काय नाव आहे तिचं?
वहिनी.
वहिनीच म्हणता होय. बर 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 बर. आणि पप्पा कुठं जातात गाडी घेऊन? पुण्याला का मुंबईला?
मुंबईला.
मुंबईला रोज जाते तर?
हं,
तुम्हाला नेत नाहीत होय? तुम्ही तुम्ही फोन करता का त्यांना लवकर या म्हणून? मग येतात का? बर बर. नवीन अं, कपडे आणली का? ही नवीनच आहेत का जुनी ही? ही नवीन.
नवीन. हं.
बर बर. येताय का तुम्ही आमच्यावर फिरायला? आम्ही गावात चाललोय. पण मम्मी खवळल का नाही खवळत? मम्मी काय बनवते?
पोहे.
पोहे रोज बनवते होय.
हं, हं.
बर बर बर. नाश्त्याला का?
वाईस तुमच्या मित्राला सांगा, माणसांना पण बायका पोरांना आपल्या काय केलंय?
आणि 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 शाळेत अं, शाळेत कोण येतं सोडवायला?
मम्मी.
मम्मीच होय.
हं.
पप्पांना वेळ नसतो का? पप्पा येतात का? पण मला तर जास्त करून मम्मीच दिसती. पप्पा का नाहीत येत?
गाडी देते.
गाडीवर जायला लागतं ना पप्पांना.
हं.
बर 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 बर. अभ्यास करता का? मार्क पडतात का चांगली? नाही पडत ना? हम्म, खेळायला लागतं त्यामुळं, आहे का नाही? खेळता का भरपूर? काय काय खेळता?
सुट्टी झाल्यावर स्कूलमध्ये यायचं.
हां हां. आणि पेन्सिलनी लिहिता का सिस पेन्सिलनी लिहिता का पेननी वहीवर? कशाने? पेननी लिहिता का सिस पेन्सिलनी?
ती पण ती.
सिस पेन्सिल किती येतं तुम्हाला?
एक.
सिस एकच आहे होय. आणि कंपास आहे का तुमच्याकडं? किती आहेत कंपास?
एकच.
एकच आहे.
दादाने दिलं होतं.
बरं बरं. वह्या किती इथं? वह्या किती आहेत वह्या?
एकच आहे.
एकच आहे. पुस्तकं?
पुस्तक पण नाहीत का? का एकच आहे?
एकच.
बर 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 बर. ही शाळेत डबा घेऊन जाता का रोज? काय नेता डब्याला?
बटाटा.
बटाटा. अजून चपाती?
पती घेते का?
बर. मटण आवडतं का मटण? हां, मटण आवडतं का चिकन? काय आवडतं तुम्हाला?
लतत लत.
हां, रस्सा होय. बर बर बर. आणि आळणी करून देते का मम्मी? नाही देत?
पप्पा आणतात.
आणतात ना? हां. हॉटेलला जेवाय जाता का पप्पांबरं? कुठं, माळेगावला का Baramati ला?
गाऊन बाहेर.
हां, बाहेर जाता ना? आणि गाडी पुसू लागता का पप्पांना? तुम्ही मदत करता का? धुवू बिवू लागता का? बर बर.
साबण लावला, पाणी टाकलं पप्पांनी
हां हां. आणि हिथं धुता का कॅनलला घेऊन जाता?
कॅनलला.
आता पाणी आहे का कॅनलला? नाही ना?
थोड्या
बर बर. तुम्हाला पवाय येतं का? शिकायचं आहे का पवाय?
मोठा झालं.
मोठं झाल्यावर शिकायचं ना? हां. ते भोपळा आहे का तुमच्यात? पण भोपळा लागतो पवायला. भोपळा नाही होय? मग कसं काय पवाय शिकायचं? का ड्रम बांधायचा?
दम दादा खरं की अनुकल
आहे ना अनुकडं. तुम्ही सर्दी झाली काय तुम्हाला? थोडी वर वाडा बर. हां, झाली झाली. बरं, काय नियोजन आहे? करंजा लाडू तयार झालेत का? नाहीत अजून? काय केलंय मम्मीने?
कचरा पोळे.
काहीच नाही? मग चला आमच्यात प लाडू खायला येत आहे का? नको का बरं?
आला उद्या उद्या.
उद्या या आल्यावर, शंभूदादा आल्यावर. कोण कोण येणार?
दादा पण.
बर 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 बरं, जाऊ का आता? ठीक आहे, ओके, thank you. नमस्कार करा. कसं करता तुम्ही नमस्कार? हां, फिर मिलेंगे.